नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 8th Pay Commission update, आनंदाची बातमी, आजपासून आठवा वेतन आयोग लागू, सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 8th Pay Commission update, आनंदाची बातमी, आजपासून आठवा वेतन आयोग लागू, सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार, पहा संपूर्ण सविस्तर अपडेट. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग हे आजपासून लागू झाला आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे. यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना खूप फायदा होणार आहे. बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन हे 2026 पासून लागू झाला आहे. दरम्यानच आता नवीन वेतन आयोगाअंतर्गत पगारवाढ येण्यास उशीर होणार आहे. काही दिवसांनी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगाअंतर्गत पगार या ठिकाणी मिळेल. यासाठी शिफारसी सादर करण्यास सांगितले आहे. त्यासाठी 18 महिन्याचा देखील वेळ दिला आहे. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. आठव्या वेतन आयोगात पगार कितीने वाढणार? बघा, 8th Pay Commission salary hike. आठव्या वेतन आयोगातील पगारवाढ ही फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. खरं तर मीडिया रिपोर्टनुसार जर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हे 18,000 रुपये असेल तर तो वाढवून 51,480 होऊ शकतो. आठवा वेतन आयोगाअंतर्गत 50 लाख कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. सरकार दर 10 वर्षांनी वेतन आयोग लागू होतो आणि याआधी 2016मध्ये 7वा वेतन आयोग लागू झाला होता. बघा पुढे अपडेट कशा पद्धतीचा आहे. आठव्या वेतन आयोगात कोणाचा पगार कितीने वाढणार हा देखील अतिशय महत्त्वाचा आहे. 8th Pay Commission level 1 18 employee salary hike. नवीन वेतन आयोगात बेसिक सॅलरी जास्त वाढ होण्याची शक्यता आहे. लेवल 1 कर्मचाऱ्यांचा पगार हे 18,000 रुपयांवरून 38,700 रुपये होईल. त्यानंतर लेवल 2 मध्ये कर्मचाऱ्यांचा पगार 29,200 रुपयांवरून 62,780 रुपये होईल. त्यानंतर लेवल 10 मध्ये कर्मचाऱ्यांचा पगार 56,100 रुपयांवरून 1,20,615 रुपये होण्याची शक्यता आहे. आणि लेवल 15 मध्ये कर्मचाऱ्यांचा पगार 1,81,200 वरून 3,91,730 रुपये होण्याची शक्यता आहे. लेवल 18 पदांसाठी कर्मचाऱ्यांचा पगार 2,50,000 रुपयांवरून 5,37,500 रुपये आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे level 1, level 2, level 10, level 8, 15 आणि लेवल 18 अशा पद्धतीने कशा पद्धतीचे हा आठवा वेतन आयोगात कोणाचा पगार कितीने वाढणार, म्हणजे किती पटीने वाढणार आहे व एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. 50 लाख कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.